मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रियेत कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी अमरावती जिल्ह्यात 26 एप्रिल म्हणजेच शुक्रवारी भरणाऱ्या 184 गावांच्या आठवडी तसेच गुजरी बाजारात बदल करण्यात आले आहे. याबाबतचे निर्देश निवडणूक विभागानं संबंधित ग्रामपंचायत तसेच नगरपालिकांना दिले आहे. निवडणूक ही पारदर्शकपणे पार पडावी, प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावावा यासाठी निवडणूक आयोगानं अनेक उपाययोजना आखल्या आहे. प्रत्येक मतदारानं मतदान करणं गरजेचं आहे. याकरिता जनजागृती अभियान युद्धस्तरावर राबविले जात आहे. यातच एक भाग म्हणून ग्रामीण भागात आठवड्याला भरणाऱ्या बाजाराच्या वेळापत्रकात बदल करण्याचे आदेश निवडणूक विभागानं संबंधित यंत्रणेला दिले आहे. ग्रामीण भागात 7 दिवसांकरिता लागणारे जीवनावश्यक साहित्य या आठवडी बाजारातून खरेदी करण्यात येते, परंतु अनेक मतदान केंद्रे हे आठवडी बाजाराच्या परिसरात आहे. या केंद्रात मतदान करणाऱ्या मतदारांना मोठी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे संबंधित ग्रामपंचायतीनं आठवडी बाजार भरण्याच्या वेळापत्रकात बदल करण्याचे निर्देश दिले आहे. ग्रामस्थांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी दवंडी देत कळवण्यात येत आहे.